शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम, गुड मॉर्निंग. तर माझं नाव अशोक नामदेव गायकवाड, राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर शेतकरी बांधवांनो, आपला कालचा शेतीविषयी हवामानाचा अंदाजा खरा ठरला. तर मी तुमच्यासाठी आज नवीन अंदाजा घेऊन आलो शेतकरी मित्रांनो. आज दिनांक तीन, वार शनिवार. शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या ठिकाणी आज जास्त आभाळ असणार त्या त्या ठिकाणी थेंब थेंब पाऊस पडणार आणि ज्या ज्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार त्या त्या ठिकाणी साडेतीन ते सातच्या दरम्यान एक तासभर किंवा अर्धा तास असा जोरदार पाऊस पडणार. कालच्यापेक्षा हवेचा वेग हा जरा कमी असणार आहे. आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असाल तर आपल्या अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. तर मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.